आगामी गणेशोत्सव व ईद मिलाद
हे कुठले आव्हान?
शांतता राखण्यासाठी मंडळांनी समाजात एकोपा जपावा आणि कोणतेही प्रक्षोभक देखावे, बॅनर हे मंडळांनी करू नये.
या विषयी गेवराई शहरात शांतता समितीची बैठक नगरपरिषद सभागृह येथे पार पडली. यावेळी बीड पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी काय आवाहन केले ते पाहूया.
आणि कोणतेही सोशल मीडिया याच्यावर कोणताही खोटा किंवा काही अफवा आल्या त्याबाबत खातरजमा संबंधित पोलीस विभागाची खातरजमा करून घ्यावी आणि समाज आणि विविध उपक्रम मंडळांनी राबवावेत की जेणेकरून त्याचा समाजाला उपयोग होईल. यासाठी आम्ही आदर्श गणपती ही योजना गेवराई शहरात आणि ग्रामीण भागात सुरू केलेली आहे. या अंतर्गत विविध निकषांवर गुण दिले जातील. एक परीक्षकांची समिती स्थापन केलेली आहे आणि आपण त्यातून तीन मंडळं निवडणार आहोत.
धन्यवाद. याबाबत काय जनतेला आवाहन करा?
यावेळी यावर्षी सोळा तारखेला ईद ए मिलाद आहे, सतरा तारखेला गणेश गणेश विसर्जन आहे. तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभागाने जय्यत तयारीला सुरुवात केलेली आहे. संबंधित सर्व मंडळांच्या बैठका बैठका जिल्ह्यात विविध ठिकाणी चालू आहे. या उपक्रमांतर्गतच गेवराईला आज बैठक होती. गेवराईतील गेवराई हे शांत व सामाजिक एकोपा जपणारे शहर आहे. तरी गणेशोत्सवाच्या दरम्यान सर्वांना विविध सूचना दिलेल्या आहेत. मंडळांनी काय करायचे, कोणती उपाययोजना करायची, पोलिसांशी काय समन्वयाने पोलीस आणि महसूल प्रशासन, नगरपालिका प्रशासन यांच्याशी समन्वय राहून कसं काय करायचं आहे, उत्सव साजरा करायचा आहे, याबद्दल या मिरवणूक या बैठकीत साधक बाधक डिस्कशन झालेलं आहे.